आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पोलीस दलाची आढावा बैठक झाली. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, गुन्हेगारांवर अंकुश राहावा, तसंच जिल्ह्यातील संवेदनशील गावांवर विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. आजच्या बैठकीला पोलीस दलासह महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोकसभेची निवडणूक तोंडावर आली असताना आज पोलीस अधीक्षक कार्यालयात आढावा बैठक झाली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, गडहिंग्लज विभागाचे अपर पोलीस अधीक्षक निकेश खातमोडे पाटील यांच्यासह उपजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांच्या उपस्थितीत बैठकीला प्रारंभ झाला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्यातील समन्वय, दोन्ही विभागांची कर्तव्य याबाबत उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चर्चा केली. अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निकेश खातमोडे पाटील यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाया करण्याच्या सूचना दिल्या. तसंच अवैध दारू वाहतूक, गुटखा वाहतूक, जुगार यासह बेकायदेशीर रोकड वाहतुकीवर लक्ष ठेवण्याचं सांगण्यात आलं. निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी प्रलंबित गुन्हे आणि नागरिकांच्या तक्रार अर्जांचा निपटारा करण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. आदर्श आचारसंहितेचं पालन करणं, निवडणूक काळात होणाऱ्या सण उत्सवांच्या बंदोबस्ताचं नियोजन याबाबतही सविस्तर चर्चा झाली. पोलीस उपअधीक्षक अजित टिके पाटील, सुवर्णा पत्की, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व प्रभारी पोलीस अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.